तासगाव येथे भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या जाहीर सभेत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस संदीप गिड्डे यांच्यावर टीका करत त्यांचे दावे खोटे पाडले यावेळी दादांनी मुख्यमंत्र्यांचा कॉल स्पीकरवर ऐकवला व काय खरे व काय खोटे याची शहनिशा करण्याची तासगावकरांना विनंती केली संदीप गिड्डे हे भाजप व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत चुकीचा संदेश पसरवत असल्याचेही त्यांनी सांगितले तासगाव नगरपरिषद निवडणुकीबाबत मुख्यमंत्र्यांचा दाखला देणे भाजप किसान मोर्चाचे नेते संदीप गिट्टे यांच्या अंगलट पण यानिमित्ताने भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून याची जोरदार चर्चा तासगाव शहरात चालू आहे येणाऱ्या निवडणुकीत त्याचे पडसाद उमटतील यानंतर चंद्रकांत दादा यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केले पण पाहिली राज ठाकरे बाहेर पड सगळे राजकीय नेते पाहतात शिवसेना फुटलेली पण पाहिली राज ठाकरे बाहेर पडलेले पाहिले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र निवडणुका लढणार अशी घोषणा झाली आहे निवडणुका जवळ यायचं आहे तिकडांचं वाटप आहे कार्यकर्त्यांचा अंध्रेश जो असतो असंतोष तो व्यक्त व्हायचा आहे पण कोणाही भारतीय माणसाने कोणाही हिंदू माणसाने हिंदू म्हणजे उपासना पद्धती नाही हिंदू इज अ कल्चर त्याने नेहमी दुसऱ्याचं चांगलंच दिलं पाहिजे ते त्यामुळे त्या दोन भावाने एकत्र यावं एकत्र येऊ निवडणुका जिंकतील की नाही माहीत नाही परंतु एकत्र राहावं दोन भाऊ असूनसुद्धा इतके दुश्मनासारखे एकमेकांच्या विरुद्ध बोलत होते ते बोलणं त्यांचं बंद व्हावं चांगलं आहे आनंद आहे त्यांच्या या त्यांच्या युतीचा परिणाम होईल काय होईल नाही नाही काँग्रेस या देशात आता शोधावीच लागेल बिहारमध्ये आहेत महाराष्ट्रात आहेत आज महाराष्ट्रामध्ये त्यांची संख्या इतकी कमी आहे की एका मिनी सुद्धा चार सीटा रिकाम्या राहतील काँग्रेसवर परिणाम व्हायला काँग्रेस शिल्लक हो पाहिजे परिणाम महायुतीवर होण्याचं काही कारणच नाही सिटिंग पंच्याहत्तर नगरसेवक उद्धवजींचे हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने शिवसेनेकडे आले आता पंच्याहत्तर ठिकाणी पहिले उमेदवार शोधावे लागतील आणि त्यामुळे भावनेवर राजकारण चालत एक अधिक एक दोन दोन गुणे दोन दो चार चार गुणे चार सोळा असा राजकारण उद्धव ठाकरे आरोप केलाय की राज्यातल्या ज्या निवडणुका चालू आहेत त्यामध्ये महायुतीला भाजपला सत्तेचा माज आला आहे आणि पैशाची अतिवृष्टी सुरू आहे काही काही आम्हाला माज आलेला नाही मोदीजीने आणि मुळात ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघापासून प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो त्या संघाने समाज आपल्या मात्या पित्या समान आहे त्याची सेवा हे कर्तव्य कर्तव्यास मानलं आहे त्यामुळे थाई थाई आम्ही कार्यकर्त्यांना असं सांगत असतो की ओतू नको मातू नको घेतला वसा सोडू नको आणि त्यामुळे घेतलेलं जे व्रत आहे ते आम्ही सोडणार नाही मालूमध्ये जो का प्रकार झाला निलेश राणेनी जो आपल्या भाजपच्या पदाधिकारीच्या घरी धाड टाकली रोपड सापडली त्यावरनं जुगलबंदी सुरू आहे काय वाटतं आपल्याला असं आहे की त्याला निवडणूक आयोगाची यंत्रणा आहे ते अभ्यास करेल दूध का दूध पाणी का पाणी चव्हाण दोन डिसेंबर पर्यंत टिकवायची आहे म्हणजे नेमकं काय संकेत आहे काय झालंय की माझ्या बाबतीत सुद्धा इतक्या वेळा अनुभव आला की मी म्हणतो काय तुम्ही दाखवता काय मग आठ दहा दिवसानंतर तुम्हीच म्हणता दादा असं म्हणाल नव्हतं तसंच रवी चव्हाणांच्या बाबतीत झालेलं दिसतंय त्यामुळे रवी चव्हाण मला भेटल्याशिवाय कारण आपण सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव मध्ये जरी मी आलो आहे लोकांना अपील केलो आहे की इथे लोकांना अपील केलं आहे की इथला नगराध्यक्ष निवडून द्या मग मी आठवड्यातून एक दिवस तासगावला येऊन राहतो आणि वनवे आठपाडी वनवे विटा वनवे आटपाडी वनवे विटा वनवे ईश्वरपूर लढत पण झिंगडार बाकीची नावं घ्यायची असतील तर अष्टा लढत आहे जिंकणार शिराळा वनवे हां पलूस लढत आहे पण जिंकणार एक तासगाव की ज्या ठिकाणी आमचं काम हे असं नेहमीसाठी स्ट्रॉंग नव्हतं आम्ही कमळ चिन्हावर पहिल्यांदा लढवतो आहे पण तरी मला आजच्या सभेनंतर मला असं वाटतं सभेला तीन चार हजार लोकं होती साधारणतः सभासमे भुर करून पळून जातात तर मी उशिरा पाच मिनिटांनी घोषणा केली की मी भेटायला खाली उतरतो आहे तर शेवटच्या खुर्चीपर्यंत पुरुष पण महिला महिलापर्यंत थांबल्या होत्या कशासाठी थांबतात लोकं तर ते बांधिलकी निर्माण झाल्यामुळे थांबतात की नाही आता आमचं बी जे पीशी भी नातं जोडलं आमचं कमळाशी नातं जोडलं मोदींशी जोडलं आमचं देवेंदींशी जोडलं देवे आणि त्यामुळे मी जेव्हा सुरुवातीला देवेंद्रजींची क्लिप दाखवली की ज्या क्लिपमध्ये त्यांनी नावासहित तासगावच्या बी जे पीच्या भी नगराध्यक्ष उमेदवार विजयी करा असं म्हटलं आणि बाकी विकासाच्या गोष्टी मांडल्या लोकांना अपील झालं की बाबा काय माणूस आहे फिरतो पण आहे जाणार नाही तिकडे क्लिफी पडतो बहिणी आता लखपती होणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हो ही योजना कधीही बंद होणार नाही लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी तर बंदच होणार लखपती नावाची योजना गेले काही वर्ष मोदीजी मांडतात महाराष्ट्रात त्या योजनेला आम्ही बळ देऊ की ज्याच्यामध्ये तिला वेगवेगळ्या मार्गाने वर्षाला लाख रुपये मिळतील त्याला म्हणायचं लखपती आणि मग त्यासाठी तिला कमी व्याजाचं भांडवल देणं तिच्या मालाला प्रॉडक्टला मार्केट मिळून जसं तासगावमध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही महिला बचत गटासाठी एक मॉल बांधू ज्या मॉलमध्ये महिलांना त्यांच्या वस्तू विकायला डिपॉझिट नाही भाडं नाही मग जे मिळतील पैसे ते घरी याला म्हणतात लखपती करणं आणि त्याची देवेंद्रजींनी दे मोदींच्या घोषणेच्या आधारे घोषणा केली संजय पाटील म्हणतात स्वप्नील पाटील हे मनमानी कारभार करतात आणि ते ठरवायला संदीप गिंडे नसतात ते ठरवायला आमची राज्याची कमिटी असते त्यांचं पण जे बेशिस्त चाललेलं आहे कमिटी ठरवेल ईश्वरपूर मध्ये उमेदवाराला गटाकडून दहशत जेव्हा माणसं हरण्याच्या दिशेने जातात तेव्हा माणसं पॅनिक होतात म्हणजे पॅनिकला मराठी शब्द काय ते असे जेव्हा माणसं विजयी होतात तेव्हा म्हणतात की अरे कशाला भांडण करताय विजयी व्हायचं त्यामुळे जयंत पाटील कार्यकर्ते जेव्हा अशा प्रकारे अंगावर जात आहेत शिव्या देत आहेत त्रागा करत तेव्हा हे क्लिअर झालं की ईश्वर